पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सीमा महेश हिरे यांनी पश्चिम विधानसभा मतदारसंघात गेल्या 10 वर्षाच्या कालखंडात केलेली विकास कामे तसेच अनेक वेळा समाजाला केलेले सहकार्य या उद्देशाने पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सीमा महेश हिरे यांना नवीन नाशिक सुवर्णकार समाज सिडको सर्व समाज बांधव यांनी अधिकृत जाहीर पाठिंबा दिला असून सर्व समाज बांधव त्यांच्या पाठीशी उभे राहतील व त्यांना भरघोस मतांनी निवडून आणतील असा विश्वास सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांना समस्त सिडको सुवर्णकार समाज व सिडको सराफ असोसिएशन यांच्या वतीने आम्ही त्यांच्या गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात जे कार्य झालं त्याला भारावून पुनश्च एकदा सुवर्णकार समाज व सराफ असोसिएशन यांच्या वतीने त्यांना जाहीर अधिकृत पाठिंबा देत आहोत. गेल्या एवढ्या मागच्या ज्या काळात आहे महायुतीकडून सुवर्णकार समाजासाठी चित्राताई वाघ यांच्या माध्यमातून एक विधान परिषदेवर आमदार व महायुतीने जे सुवर्णकार समाजासाठी एक महामंडळ दिलं, तर त्यात अजून कुठेतरी भर पडावी व ती भर पडण्यासाठी पश्चिम मतदारसंघातून आमचे सुवर्णकार समाजाचे नेतृत्वाची तिथे कुठेतरी कोणीतरी व्याख्यान करावी यासाठी सीमाताई हिरेंना समस्त सर्व कार्यकारी पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही आज जाहीर पाठिंबा करत आहोत. डिक्लेअर.
महायुतीचे अधिकृत उमेदवार सौ सीमाताई हिरे यांचं कार्य पाहता गेल्या 10 वर्षापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहे. त्यांचं कार्य अतिशय वाखाणण्याजोगं आहे आणि असा कार्यसम्राट आमदार हा मंत्रिपदावर जावं ही आम्ही सुवर्णकार समाजाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आत्ताच. आणि सर्व समस्त सुवर्णकार समाज आणि सिडको सराफ असोसिएशन हे सीमाताईंबरोबर यापूर्वी होते आणि आजही आहे. तर आजच आम्ही त्यांचा विजयाचा जो गुलाल आहे तो आजच सुवर्णकार समाजाच्या वतीने उधळतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
भारतीय जनता पार्टीचं काम चालू आहे, सगळं आम्ही करतोच आहे आणि तिसऱ्यांदा बहुमतांनी निवडून देऊ आम्ही त्यांना.
तर आमचा सर्वांचा पाठिंबा त्यांना.
यावेळी महेश हिरे व माजी नगरसेवक मुन्ना हिरे यांनी सर्व सुवर्णकार समाजाचे आभार मानले. यावेळी सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष सुमंत अहिरराव, उपाध्यक्ष बाळासाहेब थोरात, सचिव जगदीश शेठ दुसाणे, निलेश शेठ सराफ, महिला अध्यक्ष राजश्रीताई दुसाणे, उपाध्यक्ष सुवर्णताई घोडके, रमेश वडनेरे, अशोक मामा दुसाणे, अशोक खरोटे, दिलीप घोडके, नितीन विस्पुते, अमोल जाधव, संदीप पावरेकर, संदीप चव्हाण, अविनाश नागरे, शशी मोरे, नंदू दंडगव्हाळ, कमलेश मैद, सुभाष दाभाडे, मुकुंद धनकर, कैलास जाधव, स्वप्नील जगदाळे, संदीप मेघराज, संजय चव्हाण सर्व पदाधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.